तो म्हणजे इन फ्युचर माझं पोरग झालं, मी हे चोचलेच करणार.
आयांशला
आताच एक हार्टब्रेक झाला होता. हे बेल आहे नाही, एवढा घाण वास.
निशाणी cycle.
आता दुखायला लागलं घे.
बंद कर मग सांग.
एक रिक्षा अशी बघितली, त्याच्यामध्ये 10 लोक बसलेले, 10. सो मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत. पहिला तर आम्हाला ठाण्याला जायचंय. ठाण्यावरून एक गोष्ट पिक करायची आहे. ती गोष्ट घेऊन आम्हाला परत, हा म्हणजे तेच वॉटेवर वस्तू, आणि मग ती पिक करून आम्हाला जायचंय कुठे?
गोष्ट नाही, वस्तू आहे.
ठाण्यावरून mahimला, सॉरी दादरला, मग दादरवरून mahimला, मग mahimवरून परत टॅक्सी करून एका ठिकाणी जायचंय. मग तिथे काय होणार ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. मग तिथून आम्हाला kalyanला यायचंय. Kalyanवरून माझे आजी बाबा आलेत पुण्यावरून, त्यांना पिक करायचंय. मग Kalyanवरून परत त्यांना mulundला घेऊन यायचंय. दिवसभराची ही एवढी सगळी कामं.
आणि आता ट्रेनला गर्दी आहे का नाही ते माहित नाही पहिली गोष्ट.
सगळ्यात मोठं कारण आज संडे मेगा ब्लॉक असणार आहे. मे बी आता संपला पण असेल.
मी नाही, मेघाने मला कधीच ब्लॉक केलं.
चला फट चला. तर आता आम्ही चाललोय.
मेघा संडेलाच का ब्लॉक करते?
फालतू रे, फालतू मारतात, एवढे फालतू मारतात ना यांच्या आईला यांच्या.
संडेला आपण फिरायला जाऊ शकतो ना.
ओके, सो आता आम्ही चाललेलो आहोत.
काय काय करते तू? अच्छा, मला
आता आम्ही चाललेलो आहोत कुठे? आता आम्ही चाललेलो आहोत ठाणा मार्केटला.
मार्केट.
चलो let's go. मंडळी, जी वस्तू घ्यायची होती ती ही आहे. ह्याच्या
हा,
म्हणजे ह्याच्या भाच्याला ती वस्तू म्हणजे आयांशला ते घ्यायचं होतं आपण.
आयांशला आहे.
cycle.
हा, आम्ही आता सिलेक्ट केलेली आहे, ती ही आहे.
मला ही घ्यायची होती, ती नाही भेटली.
ह्याच्यामध्ये ब्ल्यू कलर. हा चल ना, चल ना, तेवढं काय नाही, भेटली ती घेतली ना. ही आम्ही ह्यातला ब्ल्यू कलर चूज केलाय. बरंच काही बघितलं, साम्राज्य वरती पण इकडे आहे, आम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये आम्ही ही चूज केली. आता मी ही घेऊन, सगळ्यात मोठा टास्क आहे, ही घेऊन आम्हाला ट्रेन मधून mahimला जायचंय.
ऑफिस इकडे ना.
That is the most difficult thing आमची मला वाटते.
माझ्या बरोबर आहे ना.
हा, ह्याच बोलतात चाललंय.
धुम्मशाले धुम्मशाले.
मी तर आहे ना, इन फ्युचर माझं पोरग झालं, मी हे चोचलेच करणार नाही. चालवायची बुलेट cycle काय नाही. मोठा झाला ना, झाला झाली हॉटेल तर एकदाच मोठी cycle घेऊन जाणार अशामधली. हे चोचलेच नाही पाहिजे. हा, मला हे वेस्ट ऑफ मनी वाटतंय. हे मंदारला मी म्हटलं, मंदार बोलतो नाही नाही नाही, मला घ्यायचं माझ्या भाच्याला. ओके, ती त्याचं हे काय बोलतात, तो त्याचं काय म्हणू शकतो आपण, त्याचं प्रेम व्यक्त करतो, पण मला हे नाही, त्याचं काय.
ही कशी चालवायची? ही अशी कशी चालवणार? अरे हा हँडल.
ओके, सो आता आम्ही इथून cycle घेतोय आणि आम्ही चालणार आहोत mahim. आताच एक हार्टब्रेक झाला होता. ब्ल्यू कलर हवा होता, त्याच्यामध्ये तो म्हणाला ब्ल्यू कलरच नाहीये. आणि हा नखरेल, हा याला निळाच कलर हवाय, हीच मॉडेल हवाय ह्याच्यातलं.
आता पिंक कलर देणार, तो मुलगा आहे मग.
हा राईट, ते पण बरोबर आहे अगदीच. पिंक कसं देणार? मी तर त्याला म्हटलं हे देण्यापेक्षा ती कुठे आम्ही स्कूटी बघितली, स्कूटी आपण वर पाहिली ना, स्कूटर छान होती ती दे. त्याला तेच द्यायचंय.
इसमें घूम तो है सेम यही है.
याला हे नाही, पॅन्डलच नाही याला, चालणार कशी?
अरे ते नंतर लावायचं असतं, हे भयाचं तर दुःखच होते.
गेली.
इज्जत घालवायची काम आहे ती, बाकी काय नाही. एक cycle घेतली आम्ही, त्याच्यावर आम्हाला कॉम्प्लिमेंटरी कॅप भेटली आहे, त्याच्यावर कॉम्प्लिमेंटरी बॉटल सुद्धा भेटली. अशी बेल आहे
बस इतने ही.
जोरात दाबायची तिला.
हे, अशी हे बेल आहे नाही.
जोरात दाबायची, तशीच बेल असते.
हा, उसको किधर ट्रॅफिक हटाने का है.
तो थोडी हायवेला जाणार आहे चालवायला, घरात चालव.
हा ना, ट्रॅफिक थोडी हटवायचं आहे त्याला. चला हे मी घेते, तू घेतील ते.
चलो, तर आम्ही एक cycle घेतलेली आहे. आता आम्ही चाललोय.
येस, आम्ही आता cycle घेतली.
टोपी कुठे आहे?
हा ए, टोपी कुठे ठेवली?
टोपी.
हो cycle,
आमची निशाणी, आमची निशाणी cycle.
cycle.
माझी निशाणी सायकलचा दंडा.
एवढ्या एवढ्या गर्दीतून cycle दादरला घेऊन जायची mahim.
ये बाय 3000. हे काम करी, 3000ला विकू आपण, 400 वर जास्ती भेटतील.
ह्याचं तर दुःखच वेगळं आहे. ओके, तर आता आम्ही इथून mahimला जायला निघत आहोत. आत्ताच मी एवढी घामटली, पुढे काय होईल? प्लॅटफॉर्म क्रमांक 7.
ये माझा डब्बा दादरपर्यंत मच्छीचा वास येणार.
किती वेळ अजून?
अर्धा तास.
तर आता आम्ही दादरला पोहोचलेलो आहोत. एवढा घाण वास, पण आम्ही पोहोचलेलो आहोत आता. आता आमची हा एकदम तिथे.
आता परत त्या टोकाला जायचं आम्हाला.
जे cycle मी पकडतो आई
आता आमची सवारी चालली आहे mahimला. लागला त्याला अतिश.
जे मी पकडतो आई.
हो, आमची निशाणी cycle. ओके, तर आता आम्ही mahimला चाललेलो आहोत. mahimला उतरल्यावर तुम्हाला अपडेट देतो.
तर शेवटी साक्षीने पण cycle उचलली. जा ना तू पुढे. हा माहेशमती साम्राज्य. हो हो,
आता दुखायला लागलं.
फक्त व्हिडिओ मध्ये दिसण्यापुरते तिने घेतलंय 5 मिनिटं.
हे केवढं चालवत आणली मी, हो की नाही अतिश?
हा, काय नाही, काय नाही.
अतिश आणली की नाही मला सांग.
आणले आणले.
आता दुखायला लागलं, घे.
हा घेतो.
हा बघा, दुखायला लागलं लगेच.
अरे घे ना. वाव, मस्तच रे, एकदमच मस्त.
बसल्या बघा बसा.
आता बोल ना घ्या.
आता झालं.
आयांशला cycle देऊन आता निघालेलो आहोत. आता mahim स्टेशनला आहोत आम्ही आणि आता आम्ही दादरला चाललो.
आम्ही इकडेच आहे. मी पण चाललोय घरी आता माझ्या.
तू नाही येत?
नाही, मला उशीर होईल.
ए, ये ना यार, असं काय करतो?
प्रत्येकाच्या घरी पाहुणे आले, तू जसं आणत जातेस तसं मला पण त्यांना भेटायचंय. किती वर्षात नाही येतात घरी.
किती वर्षात ना?
तरी पण एक महिन्याने आले.
तुझ्या आईला एक बघताय यायला. अच्छा, तर आता आम्ही जातो दादरला, उतरतो आणि मग बघू काय ते पुढचं. चांद भी बहुत अच्छा लग रहा है आज.
देखो चांद चांद नजर आया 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 आया. चल बाय बाय. दादर दादर गर्दी गर्दी. हा, आता आम्ही दादर स्टेशनला आहे. आता आम्ही चाललोय kalyanला.
काय काय तू काय प्रॉम्प्टर आहे का? आता आम्ही दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे तू कुठे चाललायस?
mulund.
आणि मी चाललेली आहे kalyan.
पण मी पण kalyanलाच जातोय. जबरदस्त.
तू येतोय kalyanला?
नाही नाही, अच्छा तुला माहित नव्हतं का? मग ठीक आहे, इकडे इकडे.
येतोय? सांग ना.
ए, kalyan लागली तेव्हा.
kalyan चल.
चल जाऊ, चल करूया, घेऊया. हा?
त्यांना तेवढं आमच्या तिकडे काढून
मोबाईल घेऊन जाईल फोन गर्दीमध्ये ठेवून दे.
तू येतोय की नाही सांग ना.
हा तर सांग, बंद कर मग सांग.
नाही, विचार सांग.
हा येतो.
ओके, तर आता आम्ही सगळेच चाललेलो आहोत kalyanला. आम्ही आता kalyan स्टेशनला उभे आहोत, म्हणजे kalyan स्टेशनच्या बाहेर रिक्षा स्टँड आहे आणि एक रिक्षा अशी बघितली त्याच्यामध्ये 10 लोक बसलेले, 10. काय रे?
आणि ती एकच फॅमिली होती 10 जणांची, नवरा बायको आणि एवढी पोरं. ती फॅमिली कोणाची असेल तुम्ही समजा.
हसणार आहे फक्त.
कोणाची असणार आहे? कोणाची असणार?
काय माहिती.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा कोणाची असू शकते अशी फॅमिली.
हा ना, डेंजर सीन आहे बाबा इकडचा. आता आजीबाबांची वाट बघतोय, आजीबाबांना घेऊन मग कल्टी mulundला.
Ton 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 ton.
तर मंडळी, आता आजी आणि बाबा आम्हाला भेटलेले आहेत आणि आता हा म्हणजे माझ्या आजी आजोबा आता आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना पिक केलं आणि आता आम्ही चाललोय mulundला.
म्हणजे तुझी आजी आजोबा आहेत.
ओके.
मी पण चाललोय mulund.
आणि आता ट्रेन आहे 11ला वाजले 10:30.
हो, आम्ही ऍक्च्युली एक ट्रेन सोडली की धावत नको जायला म्हणून ती ट्रेन सोडून दिली आणि आता आम्ही थांबलोय किती नंबर, 7 नंबर प्लॅटफॉर्मवर.
पाहुणे
तिथे अर्धा तास लेट आहे गाडी,
ट्रेन.
ट्रेन. आता बघू, आता mulundला जातो आणि काय ते सांगतो. मग काय रिक्षानेच जायचंय पुढे, काय टेन्शन नाही.
बोल.
आम्ही आता पोहोचलो mulund स्टेशनला बरोबर 12 वाजता आणि आता इथे रिक्षा झाल्यात बंद.
हा, आता रिक्षाची वाट बघतोय आणि आता रिक्षा घेऊन मला माझ्या घरी जायचं. हे दोघं जण जे आहेत चालत जाणार आहे.
आम्ही दोघं चालत जाणार आहे, पण हिला आजी आजोबांना घेऊन जायचं घरी.
हा.
त्यामुळे आता ब्लॉग ते काय ब्लॉग इथेच थांबू शकतो.
ब्लॉग नव्हे रे, vlog इथेच थांबवूया.
Vlog vlog.
चलो, बाय बाय.